नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज इथे आपण कंबाईन पूर्व परीक्षा आणि कंबाईन पूर्व परीक्षेसाठी असणारे महत्त्वाचे जे अर्थव्यवस्थेचे मुद्दे आहेत तर ते आज आपण इथे पाहणार आहोत. याच्या आधी राज्यसेवेसाठी पॉलिटी आहे आणि भूगोल आहे याचे मुद्दे आपण घेतलेले होते. जर तुम्ही परीक्षा देत असाल त्यातले कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत तर ते बघून घ्या. त्याच्यातला कुठला अभ्यास तुमचा झाला आहे, काही जर करायचं बाकी असेल सो तुम्ही त्याची चेकलिस्ट बनवू शकता त्या मुद्द्यांवरून. आता इथे आपण आपली जी कंबाईन पूर्व परीक्षा आहे आणि कंबाईन पूर्व परीक्षेसाठी लागणारे जे काही अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक आहेत की ज्याच्यावर तुम्हाला शुअर शॉट प्रश्न येणारच आहेत असे कोणते मुद्दे आहेत महत्त्वाचे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणखीन एक गोष्ट, तर हे सगळे मुद्दे आपण कुठून घेतलेत तर आतापर्यंत आयोगाने वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये, म्हणजे फक्त पूर्व नाही तर पूर्व परीक्षा तर आहेतच, गट ब च्या दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत झालेल्या सर्व पूर्व परीक्षा, गट क च्या दोन हजार सतरा पासून दोन हजार बावीस पर्यंत झालेल्या सर्व पूर्व परीक्षा आणि ज्या काही मुख्य परीक्षा झालेल्या आहेत तर त्या मुख्य परीक्षा यांना आयोगाने वारंवार वारंवार ज्या ज्या घटकांवर प्रश्न विचारलेले आहेत तेच हे सगळे मुद्दे आहेत जे आपण आपल्या मेंटरशिपच्या बॅचमध्ये याच्यावरतीच आपले जे संपूर्ण प्रश्नपत्रिका आहेत आयोगाच्या त्या आपल्या सॉल्व्ह करून झालेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ॲपची, तर तिथून तुम्हाला जर ते जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अजून परीक्षेला जवळजवळ पंच्याहत्तर दिवसांचा कालावधी बाकी आहे. जरी परीक्षा पुढे गेली असली, तारीख माहीत नसली तरी पंच्याहत्तर दिवस आपल्या हातामध्ये आहेत कंबाईन पूर्व परीक्षेसाठी आणि राज्यसेवेसाठी बरोबर साठ दिवस आपल्या हातामध्ये आहेत. जरी तारीख माहिती नसेल तरी सुद्धा तितक्या दिवसांमध्ये तुम्हाला हे नियोजन व्यवस्थित करता येईल आणि याच्यातलं जर काही तुमचं राहिलं असेल तर ते तुम्हाला कंप्लीट करता येईल. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून घेतला तर तुम्हाला हे सगळे मुद्दे जे आहेत तर ते तुम्हाला याची चेकलिस्ट बनवता येतील, म्हणजे तुम्हाला लिहून काढता येतील किंवा तुम्ही त्याची प्रिंट काढा किंवा लिहून काढा. मला वाटतं लिहून काढा तुम्ही हे मुद्दे. आणि मग काय करायचं, हे वाचायचे कसे, तर आता तुम्हाला इथे दिलेलं आहे तर एम नरसिंहन समिती. तर एम नरसिंहन समिती जी आहे तर ती आपल्याला एल पी जी हा घटक आहे आणि बँकिंग सुधारणा जो आहे तर तिथं आपल्याला हा घटक सापडतो. त्याच्यानुसार काय करायचं तर तो चॅप्टर खोलायचा आणि त्या चॅप्टरमधून एम नरसिंहन समिती वाचायची आणि अशाच पद्धतीनेच तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. कारण मला एक गोष्ट अशी जाणवते अभ्यास करताना की ज्यावेळेस आपण सलग एखादा धडा वाचतो त्याचा आउटपुट आणि त्या धड्यामधून एखादा आपण स्पेसिफिक भाग काढून वाचणे त्याचा आउटपुट या दोघांमध्ये खूप फरक असतो. कारण जेव्हा आपण सरळ सगळा धडा सरळ एकाच सुरामध्ये आपण वाचतो आणि त्यावेळेस काय होतं की जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तिथे आपण स्ट्रेस करत नाही त्याच्यावरती आणि त्याचा जेवढा आपल्याला लक्षात राहिला पाहिजे तो महत्त्वाचा मुद्दा तो राहत नाही, कारण आपण सगळ्याच ओळीन ओळीन शब्दन शब्द वाचत जातो, त्यामुळे ते आपल्या तितकं लक्षात राहत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही एखादा मुद्दा त्या पर्टिक्युलर चॅप्टरमधला फक्त काढून वाचता तेव्हा तो चॅप्टर, तो मुद्दा, त्याच्यामध्ये असलेली नावं, त्याच्यामध्ये एखादं वर्ष असेल तर ते वर्ष, त्याच्यामध्ये एखादं स्पेसिफिक फॅक्ट असेल तर तो फॅक्ट, त्याची वैशिष्ट्य ही एकदम व्यवस्थित लक्षात राहतात. का? कारण आपण टार्गेट ओरिएंटेड तिथं अभ्यास करतो. कळालं? आणि यासाठी म्हणून या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास जर तुम्ही व्यवस्थित करून घेतला पूर्व परीक्षेच्या आधी तर तुम्हाला याचा खात्रीनेच फायदा होणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेंडुलकर समिती आहे. तर मग तेंडुलकर समिती कुठं आहे? दारिद्र्याशी निगडीत आहे. तर मग तेंडुलकर समितीची सगळी आकडेवारी तुम्हाला वाचायची आहे. ती मग कधी आली? दोन हजार पाच मध्ये आली, नऊ मध्ये अहवाल दिला, काय काय अकरा बाराला किती दारिद्र्य सांगितलं वगैरे सगळं. नंतर आहे तुमचं राजकोषीय नीती. तर राजकोषीय नीती म्हणजे काय? तर सार्वजनिक वित्त हा चॅप्टर तुम्हाला वाचायचा आहे. जेवढ्या वेळा तुम्हाला एक मुद्दा समोर येईल तितके वेळा तो चॅप्टर जायचा आणि खोलायचं, त्याचा आउटपुट तुम्हाला जास्त मिळतो. उदय योजना असेल, राजा चेलय्या समिती असेल जी की कर सुधारणांमध्ये आहे, तर ती व्यवस्थित वाचायची की त्यांनी शिफारशी कशा संदर्भात केलेल्या आहेत. कर सुधारणांचे जनक आपण त्यांना म्हणतो. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण त्या समितीची स्थापना केली होती. त्यांनी काय शिफारशी केल्या, आयकर कमी करा का जास्त करा, कंपनी कर कमी करा की जास्त करा, वॅट लावा की वॅट यांनी सांगितला का एल के झा यांनी सांगितला, जीएसटीची शिफारस कोणी केली, विजय केळकर यांनी केली आहे का एम नरसिंहन समितीने केली का राजा चेलय्या यांनी केली, कुणी केली, तर हे सगळं तुम्हाला तिथं त्या मुद्द्यावर गेल्यानंतर व्यवस्थित वाचायचं आहे. त्यानंतर नरसिंहन समिती आहे. तर नरसिंहन समिती जी पहिली आहे तर ती वित्तीय सुधारणांच्या संदर्भातली आहे आणि सॉरी पहिली जी आहे तर ती बँकिंग क्षेत्रातल्या ज्या काही सुधारणा आहेत त्याच्याशी निगडीत आहे. सी आर आर असेल, एस एल आर असेल तर तो कमी करा, त्यानंतर खाजगी क्षेत्रामध्ये बँका स्थापन करा, अशा पद्धतीच्या नरसिंहन समितीच्या शिफारशी आहेत. आणि जी दुसरी आहे सत्त्याण्णवची समिती, तर त्यांनी काय केलेलं आहे तर त्याच्यात त्यांनी आणखीन वेगवेगळ्या सुधारणा शिफारशी ज्या आहेत तर त्या शिफारशी केलेल्या आहेत. तर त्या शिफारशी कोणत्या आहेत तिथं तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. सुखमय चक्रवर्ती आहेत तर त्यांनी राजकोषीय तुटी संदर्भातल्या ज्या काही शिफारशी आहेत त्या तिथं त्यांनी केलेल्या आहेत. त्यानंतर आबिद हुसेन समिती आहे जी की परकीय व्यापार जो आपला घटक आहे, परकीय व्यापार म्हणजे कुठला परकीय व्यापार, तर जी काही परकीय व्यापार धोरणं आहेत, धोरणं, तर त्या परकीय व्यापार धोरणांमध्ये तुम्हाला हे आबिद हुसेन समितीचं नाव सापडेल. मग त्यांनी काय सांगितलेलं आहे तेवढं जाऊन तिथे वाचायचं. त्यानंतर ऑपरेशन ग्रीन काय आहे तर टोमॅटो ऑनियन आणि पोटॅटो त्याच्याशी संदर्भातली ती ऑपरेशन ग्रीन आहे, टॉप योजना. त्यानंतर एम झिरो म्हणजे काय असतं, एम वन म्हणजे काय आहे, एम टू म्हणजे काय आहे, एम थ्री म्हणजे काय आहे, याच्यात कुठल्या पैशाचा समावेश होतो, पायाभूत पैसा म्हणजे काय आहे, राखीव पैसा म्हणजे काय आहे, पैसा गुणक आपण कसं काढतो आणि पैसा गुणक याचा वापर आरबीआयला कसा होतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे वाचायच्या आहेत. कोणता पैसा म्हणजे ब्रॉड पैसा आहे, कोणता पैसा म्हणजे नॅरो पैसा आहे, कोणता पैसा पायाभूत पैशामध्ये त्याचा समावेश होतो, कोणत्या पैशाची तरलता जास्त आहे, कोणत्या पैशाची लिक्विडिटी कमी आहे, कोणाची लिक्विडिटी तरलता जास्त आहे, हे सगळं तुम्हाला या पैसा या घटकामध्ये करायचं आहे. अर्थसंकल्पामधले महत्त्वाचे मुद्दे असतील म्हणजे तुमची जी राजकोषीय तूट असेल, वित्तीय महसुली तूट असेल तुमची, राजकोषीय तूट असेल तुमची, अर्थसंकल्पातली पूर्ण तूट असेल तुमची, कर असेल, करेतर जमा असेल तर करांमधून सरकारला किती महसूल गोळा झाला, करामधून जर महसूल गोळा होत असेल तर करांमधल्या कुठल्या करातून सगळ्यात जास्त महसूल गोळा होतो, हे सगळे मुद्दे तुम्हाला हे अर्थसंकल्प जेव्हा आपण करतो की नाही त्यावेळेस ते मुद्दे तुम्हाला वाचायचे असतात. जीएसटी तर जीएसटी साठीच्या ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत, जीएसटीचे फायदे असतील, जीएसटीचे तोटे असतील, जीएसटी साठी कुठली घटना दुरुस्ती आपण केली आणि समिती कोणती होती, इतका अभ्यास तुम्हाला या जीएसटी मध्ये करायचा आहे. त्यानंतर एच डी आय आहे तर H D I, M P I जे आपण करतो, जी I I करतो, तर ते तीन निर्देशांक आहेत, तर ते तिन्हीच्या तीनही निर्देशांक ज्याच्यावरती नेहमी राज्यसेवेला तिथे प्रश्न असतोच, पण कंबाईनमध्ये सुद्धा ते करायचं आहे. त्यानंतर या महत्त्वाच्या योजना असतील जवाहर रोजगार योजना सारख्या, तर त्या योजना करायच्या. एफ आर बी एम कायदा, तर एफ आर बी एम कायदा आहे कधीचा, मग त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी म्हणून आपण कोणकोणत्या समित्या आणल्यात, विजय केळकरांनी कुठल्या शिफारशी केल्यात, मग एन के सिंग समिती आपण जर आणली एफ आर बी एम मध्ये तर त्यांनी काय सांगितलंय तर ते तुम्हाला अभ्यासायचं आहे इथे. त्यानंतर रंगराजन समिती असेल जी की दारिद्र्याशी निगडीत आहे, तिथं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. निर्गुंतवणूक आयोग आहे, महत्वाचा आहे, जी व्ही रामकृष्ण असतील, आर एच पाटील असतील, तर निर्गुंतवणूक आयोग, निर्गुंतवणूक विभाग, मग त्याचं मंत्रालय कधी झालं, मग दीपम कधी स्थापन झालं, हे सगळं या तुम्हाला निर्गुंतवणूकच्या भागामध्ये करायचं आहे. एफ डी आय असेल तर एफ डी आय कोणत्या क्षेत्रामध्ये जास्त आलेला आहे, कोणत्या राज्यात जास्त आलेला आहे आणि सध्या या वर्षी सेवा क्षेत्रामधल्या पण कोणत्या सेक्टरमध्ये जास्त आलेला आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. तुटीच्या सगळ्या संकल्पना, मग तुमची राजकोषीय तूट असेल, महसुली तूट असेल, प्राथमिक तूट असेल, मौद्रिक तूट असेल तुमची, या सगळ्या तुटी, अर्थसंकल्पीय तूट असेल तुमची, कर्ज म्हणजे काय, इतर देयता म्हणजे काय, बाजार देयता म्हणजे काय, कर्ज जे आहे बाजार कर्ज, अनुदान आहे, प्राथमिक व्याज आहे, या सगळ्याचा संबंध काय आहे तुटींमध्ये ते तुम्हाला करायचं आहे. स्वर्ण जयंती स्वरोजगार योजना आहे ती ती तुम्हाला करायची आहे. मनरेगा आहे योजना ती करायची आहे. वित्त आयोग आहे ते तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे इथं जेवढ्या मुद्दे आपण सांगितलेले आहेत तर त्या प्रत्येक मुद्द्याला त्या चॅप्टर खोलायचा आणि त्याच्यातून तो मुद्दा वाचायचा. त्यानंतर आहे महत्त्वाचं लोकसंख्या आणि पंचवार्षिक योजना. मग त्याच्यातल्या पण दहावी, अकरावी, बारावी आणि इकडे जर महत्त्वाची असेल एक, दोन, पाच आणि सहा, तर मग कुठल्या योजनांचा, आता योजनाचा सगळा कम्पेरेटिव्ह अभ्यास करायचा की कोणत्या योजनेत कशावर जास्त खर्च झाला, कोणत्या योजनेमध्ये ठरवलेलं उद्दिष्ट होतं ते पूर्ण झालं, कोणती योजना आहे की ज्याच्यात महत्त्वाचे काहीतरी बदल झालेले आहेत, अशा योजना आणि त्यांची कम्पॅरेटिव्हली पंचवार्षिक योजनांचा अभ्यास करायचा. लोकसंख्या हा घटक अगदी बेसिक व्यवस्थित. आता आपण आतापर्यंत काय करायचो की पहिले तीन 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 राज्य असतील, पहिले तीन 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 जिल्हे असतील, हे सगळे आपण पाठ करायचो लोकसंख्येमध्ये. मात्र आयोगाने आता काय केलं की मधलाच कुठला तरी त्यांनी भाग विचारायला सुरुवात केली. म्हणजे पहिले तीन लोकसंख्येची घनता जास्त असणारे आपण पाठ केले, पण आयोगाने विचारले पाच सहा सात, चार पाच सहा, तर आपल्याला पाच कमीत कमी माहिती पाहिजेत. तर पहिले एक दोन तर माहिती पाहिजेतच आहेत, ते तर आपले तोंडपाठच असले पाहिजे. मग पुढचे तीन लक्षात ठेवा, पुढचे चार लक्षात ठेवा, कसंही लक्षात ठेवा, त्याला ऑप्शन नाही, ते पाठच करायचं आहे. घनता असेल, सर्वाधिक लोकसंख्या असेल, लिंग गुणोत्तर असेल, बाल लिंग गुणोत्तर असेल, साक्षरता असेल, हे पाच मुद्दे महत्त्वाचे करायचेच आहेत. एस सीची लोकसंख्या असेल, एस टीची लोकसंख्या असेल, इतके हे मुद्दे आहेत जे लोकसंख्येमध्ये आपण करतो आणि ते व्यवस्थित करायचे आहेत. सगळ्यात वरचे पाठ करायचे आणि सगळ्यात खालचे जे आहेत ते पाठ करायचे. त्यानंतर पंधरावा आणि सोळावा नवीन आलेला जो वित्त आयोग आहे त्यांच्या शिफारशी काही असतील आणि त्यांची रचना असेल तर त्यांची रचना, त्यांचे अध्यक्ष कोण आहेत, त्यांच्यात सदस्य कोण झालेले आहेत सोळाव्या वित्त आयोगामध्ये, ते पाठ पाहिजे आपलं. राष्ट्रीय उत्पन्न समिती असेल, पी सी महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेली, मग त्याच्यात गाडगीळ असेल, एन व्ही राव असतील, तर ते कोण कोण आहे, ती कधी समिती स्थापन झाली, त्यांनी काय शिफारशी केल्या, सीओ ची स्थापना करा वगैरे जे काय असेल ते इथं तुम्हाला करायचं आहे. आरबीआय आहे, स्टेट बँक आहे आणि नाबार्ड आहे, तर या तीनही बँका व्यवस्थित पाठ करायच्या आहेत. अर्थसंकल्प जसं मगाशी आपण सांगितलं की कर आहे, कर आणि करातून सरकारला उत्पन्न मिळतंय, मग त्या करातल्या कुठल्या करातून उत्पन्न मिळतं ते आपल्याला माहिती पाहिजे. एफ आर बी एम कायदा मगाशीच आपण घेतलं इथे. त्यानंतर तुमचं सेज धोरण आहे दोन हजारचं, दोन हजार पाचचं कायदा कधीचा आहे, दोन हजारचा आहे, दोन हजार पाचचा आहे, त्याची वैशिष्ट्य काय असतात, हे सेज जे आपण बनवलंय हे कशासाठी बनवलंय, काय त्याचा उद्देश काय आहे बनवण्याचा, तर ते माहिती पाहिजे तुम्हाला. नुसतं सेज म्हणजे सेज काय, तर ते व्यवस्थित माहिती पाहिजे. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वस्तू कुठल्या आयात आणि निर्यात होत आहेत ते माहिती पाहिजे आणि कुठल्या देशासोबत आयात आणि निर्यात जास्त होतीये हे आपल्याला माहिती पाहिजे. सरकारची देयता आहे, मग सरकारची देयता अंतर्गत देयता आहे आणि बाह्य देयता आहे. मग सरकारला जर अंतर्गत अल्पमुदतीचं कर्ज घ्यायचं असेल तर अल्पमुदतीच्या कर्जासाठी सरकार काय करतं, दीर्घ मुदतीचं कर्ज घ्यायचं असेल तर दीर्घ मुदतीचं कर्ज कोणत्या प्रकारे आपण घेतं सरकार, तर हे सगळं तुम्हाला इथे माहिती पाहिजे. आणि त्यानंतर ह्या तीन ज्या संघटना आहेत, डब्ल्यू टी ओ असेल, I am F असेल, I B R D असेल, तर त्यांच्यामध्ये जे भाग आहेत तर डब्ल्यू टी ओ खूप जास्त डिटेलमध्ये करायचा आहे. याचं काय करायचं, यांच्या रचना, कधी काम यांचं चालू झालं, यांची कधी स्थापना झाली, संस्थापिक संस्थापक सदस्य त्यांचे कोणते आहेत, किती आहेत. आणखीन एक अल्पमुज अल्पमुदतीचं दर हे देतात, सॉरी अल्पमुदतीचं कर्ज देतात. कोण दीर्घ मुदतीचं कर्ज देतंय? I B R D आहे, तर I B R डीच्या आणखी चार शाखा आहेत, पाच त्याच्या शाखा आहेत, तर त्या काय काम करतात, त्यांची स्थापना कधी झालेली आहे, याच्यात भारत कुठल्या कुठल्या ठिकाणी आहे, भारत कुठल्या ठिकाणी नाही आहे. I am F असेल तर I am एफचं काम काय आहे महत्वाचं, तर चलनाचं स्थिरीकरण करायचं, चलन दराचं स्थिरीकरण करणं I am एफचं काम आहे. तर ते ते कसं करतं, त्याची रचना कशी आहे, तर हे सगळं डिटेलमध्ये व्यवस्थित हे झालं पाहिजे, कारण यांचे वरवरचे सगळे प्रश्न येऊन झालेले आहेत. डब्ल्यू टी ओ खूप जास्त डिटेलमध्ये करायचा आहे, एकदम व्यवस्थित डिटेलमध्ये करायचा. एस टी I मेन्सचे प्रश्न केले की डब्ल्यू टी ओ व्यवस्थित डिटेलमध्ये आपला करून होतो. अशाच पद्धतीने हे सगळं आहे बघा. याचा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, मग तुम्हाला हे जे मुद्दे आहेत तर हे मुद्दे कळतील. याचं तारखा जे आहे तर ते आपण आपल्या बॅचमध्ये ते सगळे त्याचं नियोजन करून आपण ते घेतलेलं होतं, त्याचे हे सगळे मुद्दे आहेत, तर ते व्यवस्थित सगळे काय काय तुमचं राहिलंय ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. परीक्षा वर्षातून एकदाच आहे आणि त्यामुळे त्या परीक्षेला एकदम व्यवस्थित पूर्ण तयारीनिशी उतरायचं आहे. पुन्हा परीक्षा नाहीये, पुन्हा मग अगले सालच जे काही बघायला मिळेल आपल्याला ते. एकदा प्रिलिम्समधून कटलो की मग ती वारी चालू होणार एक वर्षाची पुन्हा तुमची, की पुन्हा पुढच्या वर्षाची प्रिलिम्स. नाहीतर चांगले मार्क काढा आणि मेन्सला जा. मेन्सला गेलात खूप जास्त अभ्यास करा आणि पोस्ट मिळवा, हे एवढंच आहे. नाहीतर इथून जर आता आपण कटलो, या दोन महिन्यात जर आपण काही नाही केलं ना, तर दोन महिन्याची म्हणजे ह्या दोन महिन्याची भरपाई तुम्हाला अख्ख्या वर्षाने करावी लागेल. या दोन महिन्यात अभ्यास केला तर प्रिलिम्स पास होऊ, या दोन महिन्यात अभ्यास नाही केला तर प्रिलिम पास होणार नाही, आणि मग प्रिलिम्स पास होणार नाही तर मग आपण अभ्यास करतच नसतो, हे आपल्याला माहिती आहे. मग मेन्स कुठली आणि काय कुठलं, मग वाट कसली बघायची पुढच्या वर्षीची, तोपर्यंत आपण काहीच अभ्यास करत नाही. सो हे दोन महिने व्यवस्थित अभ्यास करा. जेवढे काही मुद्दे तुमचं जे काही झालंय त्याची एक चेकलिस्ट बनवा. माझं हे झालंय, माझं हे झालं नाही, मला हे वाचायचं आहे, मला हे वाचायचं नाहीये. दोन महिने स्वतःला शिस्त लावली की सगळं हे व्यवस्थित होईल. हे सगळं आपण आपल्या कंबाईनच्या मेंटरशिपच्या बॅचमध्ये घेतलेलं आहे. हे सगळे जे मुद्दे आहेत हे सगळे मुद्दे आपण तिथे घेतलेले आहेत. प्रश्नपत्रिका आणि प्रश्नपत्रिकांच्या माध्यम त्यांचं ॲनालिसिस, त्याचबरोबर सगळ्या चॅप्टर्सचे कंटेंट, त्याचे सगळे व्हिडिओ, अशा पद्धतीने आपली मेंटरशिपची बॅच आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तुम्हाला बघायची असेल तर एका महिन्याची फी त्याची फक्त चारशे रुपये आहे. या चारशे रुपयात तुमचा भरपूर अभ्यास होतो, जो तुम्ही चार महिन्यात केला नसेल तेवढा एका महिन्यात तुमचा ह्या चारशे रुपयांमध्ये अभ्यास होतो. संपूर्ण दोनच महिने बाकी आहेत परीक्षेला. सो चारशे आणि चारशे दोन वेळा तुम्हाला फक्त बॅच ती घ्यायची. आठशे रुपयांमध्ये या दोन महिन्यांमध्ये तुम्ही या मागच्या सहा महिन्यात केला नसेल तितका सगळा अभ्यास, सगळी रिव्हिजन आयोगाच्या, ग्रुप बीच्या, ग्रुप सीच्या, मेन्सच्या सगळ्या प्रश्नपत्रिका त्याच्या विश्लेषणासहित. आणि सायन्सची बॅच आपण आता सुरू केलेली आहे. सायन्स बाकी सगळं आपलं झालंय, आता सायन्स सुरू आहे, कारण शेवटचा आहे आपला आता हे, कारण याच्यानंतर आता आपण पुन्हा सगळे पेपर सॉल्व्ह करणार आणि पुन्हा सगळे रिव्हिजन करणार आहोत. सो बाकी सगळं झालंय आपलं मागचं, त्यामुळे फक्त इतक्या आठशे रुपयांमध्ये तुम्हाला हे सगळं मिळतं आणि तेही दोन महिने व्यवस्थित अभ्यास तुम्हाला करायला मिळतो त्याच्यामध्ये. त्यामुळे अजिबात प्रिलिम्सला लाईटली घेऊ नका, अभ्यासाला सिरियसली घ्या. तुमचं, तुमची वेळ आणि तुमच्या ह्या आयुष्यातलं ह्या, हा जो सगळा महत्त्वाचा वेळ आहे की नाही, त्याला त्या वेळेचा मान करा, जी तुम्हाला वेळ मिळालेली आहे तिचा. नाहीतर पुन्हा आपलं हे असंच हे असंच असंच असं सतत चालू राहणार आहे. आणि नेहमीच मी हे सांगते की परीक्षेच्या आधीचा जो वेळ असतो हा अतिशय महत्त्वाचा असतो, जो आपल्या आयुष्यात पुन्हा कधीच येत नाही. म्हणजे दोन हजार चोवीसची प्रिलिम्स आणि त्याच्या आधीचे दोन महिने हे तुम्हाला पुन्हा आयुष्यात पुढे जाऊन कधीच मिळणार नाही. दोन हजार चोवीसची प्रिलिम्स तुम्हाला कधीच पुन्हा मिळणार नाही. पुढच्या वर्षी मिळेल ती दोन हजार पंचवीसची असेल, त्यासोबत तुम्ही वयाच्या आणखीन पुढच्या टप्प्यावर गेलेले असाल, बरोबर आहे. त्यामुळे ही ही जी वेळ आहे ना, ही आपल्याला कधीच मिळणार नाही आणि त्यामुळे हे दोन महिने व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आपण थांबूया इथे.